कला महर्षी त्र्यंबक वसेकर चित्रकला महाविद्यालयाचा 100% निकाल. याबाबत सविस्तर बातमी अशी की, अभिनव चित्रशाळा कला शिक्षण संस्था संचलित कला महर्षी त्र्यंबक वसेकर चित्रकला महाविद्यालयाने आपल्या देदीप्यमान यशाची परंपरा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही टिकवून ठेवलेली आहे. या महाविद्यालयाचा शैक्षणिक वर्ष 2024-25चा महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ, मुंबई मार्फत असणाऱ्या शासकीय उच्च कला परीक्षा कला शिक्षण प्रशिक्षण प्रथम वर्ष ATD या अभ्यासक्रमाचा निकाल 100% लागला आहे. या परीक्षेत महाविद्यालयातून प्रथम श्रेणीमध्ये कुमारी भारती आदिती, कुमारी ढगे आदिती, कुमारी काटकर श्रुती, कुमारी मोरे स्नेहा, कुमारी वाघमारे साक्षी, शेख खाजा, कुमारी शिंदे सानिका, कुमारी मुळे ऋतुजा आणि द्वितीय श्रेणीमध्ये ओढणे रविराज, कुमारी अरबिना कौसर, कुमारी कदम राधिका, कुमारी शिंदे प्रतीक्षा, कुमारी हळदे ऋती, कुमारी जयस्वाल वैष्णवी, कुमारी घुगे ऋतुजा, धवसे सचिन व कुमारी दादजवार वैष्णवी हे द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी आवड हेच करिअर निवडून यश संपादित केले आहे. त्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक महाविद्यालयाचे प्राचार्य रवींद्र कांबळे व प्राध्यापक श्रीनिवास आदरवाड यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्राचार्य रवींद्र कांबळे, कला महर्षी त्र्यंबक वसेकर चित्रकला महाविद्यालय, नांदेड. आपल्या महाविद्यालयामध्ये ATD प्रथम वर्ष हा महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळाअंतर्गत हा अभ्यासक्रम चालवला जातो. याचा 2024-25चा निकाल हा आपल्या महाविद्यालयाचा 100% लागलेला असून यामध्ये महाविद्यालयाचे 8 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. संपूर्ण निकाल हा 100% आहे. बाकीचे जे विद्यार्थी आहेत ते द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. ही जी कॉलेजची जी परंपरा आहे 100% निकालाची, ही खूप पूर्वीपासून आलेली आहे. माझ्याकडे जवळपास 2011 पासून प्राचार्य पदाचा कार्यभार आहे. त्या पद्धतीने, म्हणजे जुन्या पद्धतीने, ज्या पद्धतीने वसेकर सरांनी जी घडण कॉलेजला घडी घालून दिलेली आहे, त्याच पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने महाविद्यालय चालू आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना कला शिक्षक म्हणून जिल्हा परिषद, स्थानिक संस्था यामध्ये शिक्षकी पेशा किंवा ज्ञानार्जन करण्याचं कार्य करता येतं. आपल्या महाविद्यालयामध्ये सध्या 2025-26 साठी ATD प्रथम वर्षासाठी प्रवेश सुरू आहेत आणि तेही शासनाने दिलेल्या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन प्रवेश आपले निश्चित करावयाचे आहेत. महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन दरवर्षी भरवलं जातं. त्यामध्ये आपल्या महाविद्यालयात 2024-25 मधील विद्यार्थी जवळपास 7 विद्यार्थ्यांची चित्र ह्या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेली होती आणि हे प्रदर्शन नागपूर या ठिकाणी भरवलं गेलेलं होतं. हेही आपल्या कॉलेजसाठी विशेष अशी उल्लेखनीय बाब आहे असं म्हणता येईल.